सर्वांना सरप्राईज देणार आहोत, बघूया आपण. हो मग
अरे काम असं करा, तुला आवाज येईल ना.
बाबा बसलेले तिथं.
हा नमस्कार, या या.
बघा, मी आल्यावरती कसं आईच्या चेहऱ्यावर स्माइल आली.
घेऊन आले पाणी द्यायला.
तो पूरा ही काम करके जाएंगे ना. लक्ष्मीच्या रूपातली चौरी व्हावी वर खाली इडा पिडा जाईल म्हणे, कृपा तुझी माझ्या हातातली प्रासंग नगरीच्या देवा तुला. बाहेर निघालेले आहेत.
ए गणेश भाऊ, चल घे. कुठे जायचं ते बाजूला समोर सरळ सरला.
कुठे निघालेत?
आम्ही पाच पावली काढायला निघालो.
पाच पावली.
काढायला.
हा बाबा, तू उभा आहे, त्याला घेऊन ये ना जोडीचं पाया पड. जा.
तर घोरपडे परिवारातर्फे आज आपल्याला जागरण गोंधळाचा कार्यक्रम पाहायला भेटणार आहे. इथे चरणीपाड्याला हा कार्यक्रम होत आहे, तुम्ही पाहू शकता. इथे सध्या पाच पूजा करण्यासाठी इथे आलेले आहेत हे सर्व मित्र परिवार. आणि हे केल्यानंतर आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम त्यांच्या घरी संपन्न होणार आहे. तो कार्यक्रम कसा असेल हे सर्वांना उत्सुकता असेल. खूप छान कार्यक्रम इथं पार पडणार आहे, तर ते आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता एक असा सुंदर नजारा. पाच पूजा करण्यासाठी इथे आले होते आणि आरती होत असताना इथे अनेक भाविक उपस्थित आहेत.
चला बाजूला मी सांगतो तसं ऐका. कृपया प्रत्येक जोडी जोडीना देव नाचवायचे. हा चला आरोपी नंबर पहिला आवाज द्या मला.
Hello hello
दादा व देवाला माझ्या
हा असं ना.
दादा देवाची पाच पावली झाली म्हणल्या महाराज.
हो
म्हणून म्हणलं बाबा देवाला माझा मांडवा दारी.
हो बरोबर.
म्हणून म्हणलं बाबा प्रत्येक जोडीना देव नाचून घ्यायचं.
हो
जसं जेजुरीला गेलं पिवळं पिवळं सोनं होतं म्हणलं बाबा.
हो
ज्या ठिकाणी मानवाच्या ठिकाणी बाबा पिवळं पिवळं उतार झाला पाहिजे म्हणलं बाबा.
हा बरोबर म्हणलं बघ राजा.
चला जोडीना देव नाचवायचा. माझा मला गोळ्यावाला,
माझा
आहे का नाही जोडी? चला चला बाबाजी टाका देव बदली करा. चांगलं वजनात झालं पाहिजे बाबा. या जोडीला चांगलं देव नाचवायचं. बाई मी या मायाला जाया, बाई मी या मायाला जाया, बाई मी या मायाला जाया, बाई मी या मायाला जाया. जशी खिल्लारीची जोडी ग जशी खिल्लारीची जोडी ग जशी खिल्लारीची जोडी ग. सर्व माझ्या बाई जोडीला, सर्व माझ्या बाई जोडीला. चला आरोपी नंबर तिसरा खंडेरायाच्या लग्नाला, खंडेरायाच्या लग्नाला नवरी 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 अगं नवरी नटली कालबाई नवरी नटली कालबाई नवरी नटली कालबाई नवरी नटली कालबाई खंडेरायाच्या लग्नाला हो आले बघा. चला आरोपी नंबर 14 मंगेश आणि घोरपडे, प्राची मंगेश घोरपडे यांनी अखंड टकल्याची नोट दिली ना. बाई मला वाटतं त्याला केसच नाही हा, म्हणून म्हणलं बाबा जेजुरीसाठी गाणं कसं झालं पाहिजे.
हो, असं झालं पाहिजे.
वनी नादरीला जाया या अंबाबाईला बाहेर ए गाडी झुमक्याची झुमक्या. झुमक्याच्या गाडीला दोन किल्लाची जोड. झुमक्याच्या गाडीला दोन किल्लाची जोड. डीजे डीजे चांग्याचा पाडा. चला आरोपी नंबर 5. देवाचा देव तंगडा देव एका पायाने. देवाचा देव तंगडा देव एका पायाने.
देवाचा देव
अरे
पाया.
कसा देवाचा
जय महाकाली कलकत्तेवाले मगर अलग.
डोंगराची हवा
<laughs> मित्रांनो, संपूर्ण जागरण गोंधळाचा कार्यक्रम पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
भाऊ ड्युटीवर टाका.
व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून सपोर्ट करा. धन्यवाद.